रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने ना तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. खरं सांगायचं म्हटलं ना तर दुसऱ्यांच्या कंटेंटवर आपण व्हिडिओ बनवणं माझ्या बुद्धीला पटत नाही बरं का. पण तुम्ही आता कसं सांगावं, मला पण कालपासून करमेनाच झालं. म्हणजे लोकांची बुद्धिमत्ता असते अशी. काही काही लोक, आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का, विषय भरकटायला मी परवा व्हिडिओ टाकला, इतका व्हायरल झाला, इतका व्हायरल झाला आहे. पण मला वाटतं शंभर एक कमेंट खूप सगळ्या जागल्या आहेत, शंभरपेक्षा जास्त कमेंट आहेत ज्या खूप चांगल्या आहेत. आणि एकच कमेंट अशी होती, त्या कमेंटचा मला तीव्र राग आला. तीव्र म्हणजे इतका राग आला की मला त्याचा आन्सर द्यावं वाटत होतं, उत्तर द्यावं वाटत होतं, पण परत विचार केला की घाणीत जर दगड टाकला ना तर घाण आपल्या अंगावर उडती, त्यामुळं त्या घाणीत दगड टाकायला जायचं नाही. मी कमेंट माझ्या बाजूने डिलीट डिलीट केली आणि तिथंच तो विषय मी थांबवला. आपल्याकडे जे ऑप्शन आहेत ना ते आपण नेहमी करत राहायचं, बाकीच्या गोष्टींच्या नादी लागतच लागायचं नाही. मला मला स्वतःला तरी एवढं कळतं. माझ्या कपाळाला टिकली नाही, मी एक एकच मिनिट टिकली लावून आली. तर आत्ता सोशल मीडियावर जे काही चाललेलं आहे ना, म्हणजे सांगायचं म्हटलं ना तर सोशल मीडियावर आत्ता सध्याला ते साक्षी आणि परमवीर आहे ना, त्यांचं बाळ गेलं आहे. तर फार वाईट दु वाईट गो गोष्ट आहे बरं का ती, बाळ त्यांचं जायला नको होतं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, खरं सांगू ना तर मला त्या बाळाला बघून आणि ते कमेंट्स ज्या कमेंट्स वाचून ना मला माझ्या शिवमची आठवण येत होती. म्हणजे असंच शिवम मेमध्येच एप्रिलमध्ये झालेला शिवम खूप सारं गरम व्हायचं आणि मग आम्ही पण त्याला असंच उघडंच लंगोट्यातच घ्यायचो. इतक्या वाईट वाईट कमेंट केलेल्या आहेत की विचारू नका तुम्ही. खूपच साऱ्या वाईट कमेंट केलेल्या आहेत की त्याला असं घेतलं आहे, तसं घेतलं, तुम्ही उघडं ठेवलं म्हणून ते बाळ गेलेलं आहे. तर खरं सांगू, दोन हजार आठला मी जवळून पाहिलेलं आहे असं बाळ, जवळून पाहिलेलं आहे. तर त्यांच्या बाळाला काय झालं होतं की त्यांच्या बाळाचं आता त्यांनी पण सांगितलं व्हिडिओमध्ये, आणि दुसरं म्हणजे त्यांनी आधीच सातव्या महिन्यात सांगितलं होतं की त्यांनी सातव्या महिन्यात आधीच सांगितलं होतं की आमच्या बाळाच्या हृदयाला होल आहे किंवा काही जो प्रॉब्लेम आहे तो त्यांनी शेअर केलेला होता. आणि त्यावेळेला पण त्यांना खूप सगळ्या कमेंट्स होत्या की तुम्ही बाळ अबॉर्शन करा. आता जी लोकं चांगली होती ना त्यांनी कमेंट केली होती की तुम्ही बाळ अबॉर्ट करू नका, कारण ब्र बाळ अबॉर्ट करणं म्हणजे ब्रह्महत्येचं पाप आहे. हां, बाळ पोटातच जाणं ही गोष्ट त्या बाळाचं म्हणजे प्रेमानंद महाराज सांगतात की बाळ जाणं हे त्याचा दोष आहे, त्याच्या मागच्या जन्माचा दोष आहे, त्यात आपला दोष नाही आहे. म्हणजे मी बऱ्यापैकी जे महाराजांचं जे काही ऐकलं ना त्याच्यामध्ये मी एवढंच ऐकलेलं आहे की आपल्याला जे आजार होतात किंवा आता छोटे छोटे मुलं आहेत त्यांना बऱ्याच मुलांना कॅन्सर होतात किंवा कोणाला काही काही आजार होतात, तर ते प्रॉब्लेम जे काही आहेत ना ते सगळे गेल्या जन्माचं संचित आहे किंवा या जन्माचं त्या आत्म्याचा सं संचित आहे. ते संचितानुसार आपल्या सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी आप मिळत असतात, त्यामुळे त्यात आपण काही करू शकत नाही.
तर त्यांनी अबॉर्ट केलं नाही बाळ हा हे त्यांच्या दोघांचा चांगलाच म्हणजे गुण होता की त्यांनी बाळ अबॉर्ट केलं नाही. आणि खरं सांगायचं म्हटलं ना तर बाळाच्या हृदयाला होल आहे किंवा जे काही आहे ते बाळाला ज्या वेळेला बाळ पूर्ण तयार होतं हे आपल्या सगळ्यांनाच कळतं की ज्या वेळेला बाळ पूर्ण तयार होतं त्यावेळेला कळतं की बाळाच्या हार्टमध्ये होल आहे किंवा जे काही ज्या नाजूक नाजूक गोष्टी असतात त्या पाच महिन्याच्या साडेपाच सहाव्या महिन्याच्या नंतर ते कळतं. कदाचित त्यांचं दु त्यांचं दुर्दैवच आपण म्हणू शकतो की त्यांना खूप दिवसांनी ते सातव्या महिन्याच्या नंतर कळालं आणि साक्षी कमी वयाची पण असल्यामुळे त्यांनी ते अबॉर्शन केलेलं नाही आहे. आणि त्यानंतर ते बाळ त्यांना असं वाटलं असेल की बाळ जगेल म्हणून. तर असाच इन्सिडेंट दोन हजार आठमध्ये ज्या वेळेला माझी डिलिव्हरी झाली ना त्यावेळेला एक शक्यतो ससूनमध्ये गरीब लोकं जात नाहीत, श श्रीमंतच लोकं जातात. म्हणजे आपल्यासारखी, मी तर खूप गरीब आहे, मिडल क्लास आहे, लय म्हणजे लय. त्यावेळेला तर आमच्याकडे पैसेच नव्हते, आम्ही ससूनलाच गेलो होतो. आणि दुसरं म्हणजे त्यावेळेला खूप श्रीमंत होती ती लोकं, गुजरातची म्हणजे जैन समाजाची म्हटले तरी चालतील. तर इतकं क्यूट बाळ होतं ना, इतकं क्यूट बाळ होतं ना, बाळाचं वजन चार किलो होतं, चार किलो. आणि मुलगी इतके चारी घुंगराले केस. आणि बाळ जन्माला आलं, माझी आणि त्या बाईची शेजारी शेजारीच कॉट होती. बाळ जन्माला आल्यासरशी त्याला ते नाकाला नेबुलायजे असं नाकाला लावलेलं, इथं लावलेलं आहे, तिथं लावलेलं आहे, सगळ्या अशा त्या म्हणजे पूर्ण सगळ्यांनी आणि वेगळ्या काचेमध्ये असं वेगळ्याच छोट्याशा काचेमध्ये त्याला वेगळीकडे ठेवलं होतं. म्हणजे वेगळंच असं त्याला ट्रीटमेंट चालू होती त्या बाळाची. इतकं त्या बाळावर प- म्हणजे त्या लोकांनी म्हणजे ससूनची लोकं तर चांगलं सांभाळतातच बाळ, याचा पाचशे टक्के माझा विश्वास आहे त्यांच्यावर. आणि त्यांनी इतकं त्याच्यावर ट्रीटमेंट केली, इतकं सगळं, पण ते बाळ अजूनही माझ्या डोळ्यासमोरून जात नाही आहे. आणि दोन हजार आठच्या त्या आठवणी परत काल ह्यांचं बाळ बघून ना परत ती आठवणी जाग्या झाल्या पाहिजे. मला इतकं प्रचंड वाईट वाटलं ना की लय वाईट वाटलं. मला झोप नाही आली रात्री की त्यांचं असं झालं त्यांच्या बाळासोबत. मी शिवमला पण तो व्हिडिओ दाखवला तर शिवमने कधी त्यांचा व्हिडिओ पाहिलाच नव्हता, कारण आता मुलं ज्या त्या आपल्या आपल्या लोकांना म्हणजे त्यांच्या त्यांच्या ह्यांना फॉलो करतात, त्यांच्या त्यांच्या आवडत्या लोकांना. त्याला कदाचित हे माहिती नसेल, पण त्यालासुद्धा खूप वाईट वाटलं. नका राव कमेंट करू अशी. तर ते पण बाळ मला वाटतं आम्ही मला शिवम झाल्याच्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम होते मला वैयक्तिक, त्यामुळे आम्ही वीस बावीस दिवस ससूनला होतो आणि ते बाळ पाचव्या दिवशीच वारलं होतं. मग साक्षी आणि यांचं बाळ तरी मला वाटतं बरेच दिवस जिवंत होतं आणि त्यानंतर ते गेलं. तर तुम्ही त्यांच्यावर अशा कमेंट नाही करायला पाहिजे. आणि मरणं जगणं हे सगळं आपल्या आपल्या नशिबाचा भाग आहे. आणि बाकी काय बोलू शकणार आहे, पण मला त्या गोष्टी परत परत आठवल्या. दोन हजार आठला झालेला तो ते बाळ अजूनही माझ्या असं डोळ्यासमोर समक्ष दिसतंय. इतकं ते गोड बाळ होतं, इतकी छान गुटगुटीत अशी मुलगी होती, तिला केस छान होती, सिझरिंग झालं होतं तिच्या आईचं, पण ते बाळाचं पप्पा आणि बाळाची आई मला अजून पण ते बोललेले आठवतात. खूप गोड आई वडील होते ते पण दिसायला वगैरे. ते म्हणायचे आम्हाला अबॉर्ट करायचंच नाही बाळ, आमचं बाळ जगेल, जसं येईल ना तसं आम्ही त्याला ॲक्सेप्ट करू ह्या जगामध्ये. आणि जगामध्ये ते बाळ आलं आणि ते पाचव्या दिवशीच गेलं. इतकं वाईट वाटत होतं ना त्यावेळेला पण, म्हणजे ते बाळ गेल्यावर पण खूप वाईट वाटत होतं. आणि आज ह्यांचंही तसंच झालं आहे. तर बोलताना जरा विचार करा आणि कुणाला अशी कमेंट नका करू.
बाळ जाणं खूप म्हणजे खूप म्हणजे खूप दुर्दैवी गोष्ट आहे या जगातली. ती कुठल्याच आईच्या नशिबात येऊ नये जी त्यांच्या नशिबात आलेली आहे. तर बाळ जाणं जगातली सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना प्लीज ट्रोल नका करू, मला एवढंच सांगायचं आहे. आणि अजून काय दुसरं काय <laughs> अजून काय बोलायचं याच्यावर?